उरुळी कांचनमध्ये तुकाराम महाराजांच्या पालखीचा नगारा अडवण्यात आलाय. दरवर्षीच्या मार्गावरून पालखी न गेल्यानं ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत. pune पोलीस अधीक्षकांकडून समजूत काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तर आपण ही बातमी बघतोय, उरुळी कांचनमध्ये तुकाराम महाराजांच्या पालखीचा नगारा अडवण्यात आलेला आहे. दरवर्षीच्या मार्गावरून पालखी न गेल्यानं ग्रामस्थ आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. ही तिथलीच दृश्य आहेत, ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत आणि हा रथ, ही पालखी जी होती ती पालखीचा नगारा जो होता तो अडवण्यात आला. पुण्यातील उरुळी कांचन येथील ही दृश्य आहेत. तुकाराम महाराजांच्या पालखीचा नगारा अडवण्यात आलेला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्यासोबत जोडले गेले आहेत. तुषार, नेमकी काय घटना घडलेली आहे आणि ग्रामस्थांची वेगळी मागणी काय? तर उरुळी कांचनमधली ही घटना आहे. दरवर्षी ज्या मार्गावरून पालखी जाते त्या मार्गावरून पालखी न गेल्यानं ग्रामस्थ आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं आणि तुकाराम महाराजांच्या पालखीचा नगारा हा अडवण्यात आलेला आहे. ही तिथलीच दृश्य आहेत. पोलिसांकडून या गर्दीला थांबवण्याचे प्रयत्न केले जात आहेत, तिथल्या ग्रामस्थांना शांत करण्याचे प्रयत्न केले जात आहेत. pune पोलीस अधीक्षकांकडून त्यांची समजूतही काढण्याचे प्रयत्न होत आहेत. तुकाराम महाराजांच्या पालखीचा नगारा ज्या ठिकाणून जात होता तिथे तो हा नगारा जो आहे तो थांबवण्यात आलेला आहे, अडवण्यात आलेला आहे. दरवर्षीच्या मार्गावरून पालखी न गेल्यानं ग्रामस्थ आक्रमक झालेले आहे आणि ग्रामस्थांनी या नगारासमोरच उभं समोर उभं राहून हा नगारा अडवलेला आहे. हा नगारा पुढे जाऊ देणार नाही अशी भूमिका या ग्रामस्थांनी घेतलेली आहे आणि या ग्रामस्थांची समजूत काढण्याचा प्रयत्न पोलीस अधीक्षकांकडून केला जातोय. नगाऱ्यासमोर आलेल्या ग्रामस्थांना बाजूला करण्याचाही प्रयत्न केले जात आहेत. मोठ्या संख्येनं या तर या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्यासोबत जोडले गेले. तुषार, नेमकं उरुळी कांचनमध्ये काय घडलेलं आहे, तिथल्या ग्रामस्थांची नेमकी मागणी काय?
ग्रामस्थांची एकच मागणी आहे की संत तुकाराम महाराजांचा जो पालखी सोहळा आहे तो जुन्या मार्गाने जावा अशी मागणी आहे. मात्र विश्वस्त आहे त्यांची जी मागणी आहे की नवीन मार्गाने खरं तर हा सोहळा नेण्याची त्यांची मागणी आहे आणि त्यामुळे हा संपूर्ण वाद झाल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय.
हम्म
संत तुकाराम महाराजांचा जो पालखी सोहळ्यातील मानाचा नगारा आहे तो नगारा खरं तर ग्रामस्थांनी अडवलेला आहे आणि या नगाऱ्याला अडवल्यामुळे पोलीस त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. पोलीस हा संपूर्ण वाद मिटवण्याचा प्रयत्न करतायत. मात्र संत तुकाराम महाराजांचा जो उरुळी कांचन या ठिकाणी अडवण्यात आलेला हा सोहळा, त्यामुळे वारकऱ्यांमध्ये वारकऱ्यांमध्ये एक चिंतेचं वातावरण पसरल्याचं पाहायला मिळतंय. आता विश्वस्त कोणता तोडगा काढतायत आणि पोलीस काय तोडगा काढतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
तुषार, हा जो नवा मार्ग आहे तो आधीच ठरवण्यात आलेला होता की आयत्या वेळेस त्याच्यामध्ये काही बदल करण्यात आल्यामुळे हे ग्रामस्थ आक्रमक झालेत?
हा जो नवा मार्ग आहे तो आधीच ठरवलेला आला नव्हता. दरवर्षी हा जो सोहळा आहे तो जुन्या मार्गाने जात होता, मात्र जुन्या मार्गाचा जो रस्ता आहे किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्या अपुऱ्या सोयी असल्यामुळे नवीन मार्गाने नेण्याचा प्रयत्न खरं तर विश्वस्तांनी केला आणि त्यातच हा वाद झाल्याचं एकंदरीत पाहायला मिळाले.
हम्म. हम्म.
त्यामुळे विश्वस्त संत तुकाराम महाराज संस्थानचे जे विश्वस्त आहेत ते आणि ग्रामस्थ यांच्यामध्ये खरं तर तुतुमयमय झाली आणि त्यात आता विश्वस्त ह्या स्थळीला पोहोचले की आम्ही नेणार तर नवीनच मार्गाने नेणार.
हम्म.
त्यामुळे हा जो सोहळा आहे आता तो कोणत्या मार्गाने जातो हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
धन्यवाद तुषार, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे आता पालखीचे विश्वस्त आहेत आणि ग्रामस्थ यांच्यामध्ये काही वेळ बाचाबाचीही झाली आणि त्यानंतर ग्रामस्थांनी हा नगारा अडवलेला आहे. पुण्यातील उरुळी कांचन येथील ही घटना आहे. तुकाराम महाराजांच्या पालखीचा नगाऱ्याचा मार्ग आहे जो अचानक बदलल्यानं ग्रामस्थ आक्रमक झाले.